भाविकासाठी उभा.
पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची तोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट. हा भक्त जो आहे हा पंढरपुराच्या वाटेने चाललेला आहे. कशीच सुखी संसाराची कसलीच आस न ठेवता हा संसार तसाच सोडून पंढरीच्या वाटेने विठुरायाच्या दर्शनासाठी, त्या दर्शनाच्या आसेने हा जो भक्त आहे हा पंढरपुराच्या दिशेने निघालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की कसलीही अपेक्षा न करता, कसलंही मागचं संसाराचा गाडा टेन्शन न घेता हा जो भक्त आहे हा पंढरपुराच्या दिशेने निघालेला आहे. रामकृष्ण हरी मंडळी, मी गणेश कोंढाळकर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Ganesh Kondalkar Vlogs. मंडळी, पुन्हा एकदा दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपली विठुरायाची वारी हा व्हिडिओ आपण शूट करतोय. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान काल झालं. आज प्रस्थान होऊन आळंदीहून पंढरपुराच्या दिशेने आज दुसरा दिवस माऊलींचा. आज माऊलींची पालखी जी आहे ही पंढरपूरच्या दिशेने निघालेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत पंढरपूरच्या ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ हा पूर्ण बघा. आपण जर आपल्या या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सगळ्यात आधी तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. सो चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये ज्ञानेश्वर महाराजांची पालखी, त्याच्या पुढे असलेले दिंड्या आहेत, ह्या सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा.
मंडळी, काल माऊलींच्या पालखीचं प्रस्थान झालं आणि आज पुण्याच्या दिशेने माऊलींची पालखी निघालेली आहे. तुम्ही पाहताय ही वारकरी मंडळी ऊन वारा पाऊस कशाचाही विचार न करता पंढरपूरच्या दिशेने हे निघालेले आपण पाहताय. मंडळी, सुरुवातीला आपण आता ह्या अशा प्रकारच्या ज्या छोट्या छोट्या दिंड्या असतात ह्या पुढे येत असतात आणि याच्यानंतर आपल्याला पाठीमागे नगारखाना, त्यानंतर बैलगाडी, त्याच्यानंतर माऊलींचे अश्व आणि त्याच्यानंतर मग आपल्याला माऊलींची मुख्य पालखी ही बघायला मिळणार आहे. सध्या या छोट्या छोट्या पालख्या ह्या पुढे असतात. आपण यांचं दर्शन घेतोय, तुम्ही पाहता या व्हिडिओमध्ये. मंडळी, हे अशा प्रकारे आपले वारकरी जे असतात त्यांच्यासोबतच सगळं जेवणाचं साहित्य वगैरे घेऊन जातात आणि जिथे जागा मिळेल तिथे जेवण करायला बसतात. तुम्ही बघता या व्हिडिओमध्ये त्या ताईंनी मला देखील विचारत होत्या की जेवायचं आहे का तुम्हाला. मी म्हणलं नाही मावशी, तुमचं चालू द्या. अशा प्रकारे जिथे रोडला जागा मिळेल तिथे त्यांचं तंबू वगैरे लावून तिथे असे जेवण करताना आपण त्यांना पाहतो.
भाविकासाठी उभा, भाविकासाठी उभा, विठू कैवल्याचा गाभा, विठू कैवल्याचा गाभा, भाविकासाठी उभा, भाविकासाठी उभा. युगे झाले 28, युगे झाले 28, चंद्रभागे वाळवंटी, चंद्रभागे वाळवंटी, संत गोळा होती भाविकासाठी उभा, भाविकासाठी उभा.
भाविकासाठी उभा, ऐसा कृपा लुजनांचा, ऐसा कृपा लुजनांचा. भानुदास म्हणे पुंडलिकासाठी, भानुदास म्हणे पुंडलिकासाठी उभा, भाविकासाठी उभा, भाविकासाठी उभा. विठू कैवल्याचा गाभा, हा विठू कैवल्याचा गाभा, गाभा भाविकासाठी उभा, भाविकासाठी उभा.
धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळी, आता जो तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय तो आहे नगारखान्याचा रथ. हा सगळ्यात आधी हा रथ येतो आणि याच्यानंतर बैलगाडा येतो, त्याच्यामध्ये देखील नगारखाना वाजवला जातो. हे बघा, आता तुम्ही पाठीमागं जो पाहताय तो आहे बैलगाडा आणि त्या बैलगाड्यामध्ये जो ठरलेला नगारखा वाद्य असतं तो नगारखाना, तो नगारवाद्य वाजवत असतात. तुम्ही हा पाहताय नगारखानाचा हा रथ आहे, मानाचा रथ असतो हा. मंडळी, आता आपण नगारखाना पाहिला. नगारखाना गेल्याच्या नंतर आता महाराजांचे माऊलींचे जे अश्व आहेत ते आता आपण या व्हिडिओमध्ये बघताय. हेच आहेत माऊलींचे अश्व आणि याच्यावरती जी माऊलींची जी पताका आहे, ध्वज आहे, तर ती या अश्वावरती ठेवली असते. आणि तुम्हाला माहीतच असेल, जेव्हा माऊलींचं गोल रिंगण होतं आणि एक उभं रिंगण होतं, त्या उभं रिंगणाच्या वेळी हेच दोन अश्व आहेत ते त्या रिंगणामध्ये धावत असतात. या व्हिडिओच्या मार्फत आपण या माऊलींचं, या अश्वांचं दर्शन घेऊ शकता.
मंडळी, आपण आता पाहिलं इथे समोरच एक टाटा कम्युनिकेशन कंपनी आहे. तर या कंपनीच्या एम्प्लॉईजकडून इथे येणाऱ्या भाविकांसाठी इथे प्रसाद आणि पाण्याचे बॉटल्स इथे वाटप करण्यात येत आहेत. हे जे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय हा सगळा त्या कंपनीतला स्टाफ आहे. त्यांच्यामार्फत देखील आपल्या भक्तांसाठी एक फुल ना फुलाची पाकळी आपण जे म्हणतो, एक प्रसाद म्हणून त्यांनी इथे वाटप ठेवलेलं आहे आणि त्याच्यासोबत पाण्याच्या बॉटल देखील तिथे ठेवलेले आहेत. हा सगळा स्टाफ, त्यांचं खूप खूप आभार.
युट्यूब मध्ये थांबा चांगलं.
हा.
दिंडीवाली चालली पुढं.
असं कर, असं कर.
आपण पाहताय मंडळी व्हिडिओमध्ये किती गोंडस हे बाळ आहे. एक छोटा माऊली म्हणून तयार होऊन आलेला आहे. तर मंडळी आपण ज्या क्षणाची वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय हीच ती पालखी संत ज्ञानेश्वर महाराजांची माऊलींची ही पालखी आळंदीकडून आता पुण्याच्या दिशेने येत आहे आणि हे समोरच माऊलींच्या पालखीचं आगमन होत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहताय. या व्हिडिओच्या मार्फत आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन देखील होत आहे. या दर्शनाचा लाभ घ्या. पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. माऊली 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 माऊली. तुम्ही पाहताय मंडळी माऊलींचं दर्शन घेण्यासाठी तुफान गर्दी आहे, तुफान गर्दी आहे आणि त्या गर्दीतून प्रत्येक भाविक हे माऊलींच्या चरणाचं, माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी कशा प्रकारे गर्दी करताय तुम्ही पाहताय. आणि या माऊलींच्या पाठीमागे, पालखीच्या पाठीमागे देखील आपण पाहू शकता ही लाखोंनी आलेले भाविकांची गर्दी. हा लाखो भाविकांनी संपन्न झालेला हा सर्वगुण संपन्न सोहळा, पालखी सोहळा तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहताय.
ही छोटीशी चिमुकली देखील तिच्या वडिलांच्या खांद्यावर बसून माऊलींच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी आलेली आहे. खरोखर मंडळी, हे सुख फक्त याच ठिकाणी मिळू शकतं, इतर कुठेच मिळू शकणार नाही. मंडळी, आपण आता फुलेनगरपर्यंत आपण चालत चालत आलेलो आहोत. पालखीच्या रथासोबत आपण चालत चालत पुण्याच्या फुलेनगर जिथे आहे त्या ठिकाणी आपण पोचतोय. पालखी आता थोड्याच वेळात तिथं पोचणार आहे. तिथे जवळपास 1 ते 1.5 तास पालखीचा तिथं विसावा असतो. त्या ठिकाणी पालखी थांबवली जाते.
माझ्या मागं पालखी आहे, किती जवळ आहे पालखी. एवढ्या जवळून पालखीचं दर्शन होणं खूप भाग्य लागतंय. तुफान गर्दी आहे, तुफान गर्दी आहे. पण हे पहा, परत तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता पालखी माझ्या बरोबर माग आहे. हे बघा, एकदम माझ्या मागं पालखी आहे. तुम्ही गर्दी बघू शकता इथं. तुम्ही बघू शकता किती पालखी जवळ आहे.
मंडळी, पुन्हा एकदा माऊलींच्या पालखीचं दर्शन घेऊयात आणि आपण हा व्हिडिओ इथे थांबूयात. आता पालखी फुलेनगरच्या इथे 1 ते 1.5 तास इथे विसावासाठी थांबणार आहे आणि त्याच्यानंतर इथून पालखी निघून नानापेठ मार्गे, पुण्याच्या नानापेठ मार्गे निघून ती पुण्यात मुक्कामाला असणार आहे. आज आणि उद्या 2 दिवस पुण्यामध्ये पालखीचा मुक्काम असणार आहे आणि परवाच्या दिवशी म्हणजे रविवारी ही हडपसर मार्गे सासवडला निघणार आहे. तर भेटूयात आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया, आपण कुठून हा व्हिडिओ बघताय ते मला कमेंट्सद्वारे मला नक्की सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.